आणि काकेत हात घातलेला आहे मंजीतना आणि पायाला हात लावण्याचा प्रयत्न मंजीतचा. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगाव मुक्कामी
संजय काका यांचं आगमन झालेलं आहे.
याच नावावर मारलं होतं महाबली सतपालना. आणि खासदार संजय काका एकेकाचे पैलवान लोक खेळायचे आणि आता खासदार आहे संजय काका पाटील व्यासपीठावर या.
वाचले, वाचले. विषय संपला. सातारचा पट्ट्या ढकल.
एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करायचा. ज्यांना ज्यांना देवानं तोंड दिलंय त्यांनी मी पण ज्याचे पक्व फळाबरी घडले रे, जीवन त्याला कळले रे. मी पण बाजूला काढून ठेवा, देवाचं नाव यायला सांगतोय. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि बंदा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन बने. किरण भगतचा कब्जा घेतलेला आहे.
खाली
मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला आहे.
खाली बसायचं आहे, मागच्यांना कुस्ती दिसत नाहीये.
ही समोरची मंडळी बसून घ्या की.
समोरची मंडळी बाउन्सर काढून टाका त्यांना.
नाही नाही, कुस्ती द्यायचं सांगलीत.
आणि
फोन करू का थोड्या थोड्या वेळानं?
बाउन्सर
मोकळा हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता किरण भगतचा.
हॅलो.
समट करून बसलेला आहे म्हणजे समटून बसलेला आहे.
व्यासपीठाच्या समोर एक सर्वांनी बाजूला व्हायचं आहे.
मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला आहे किरण भगतना.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे, मागच्यांना दिसत नाहीये कुस्ती. स्टेजच्या समोर एक सर्वांना विनंती करतो मी.
एक वेळ जय जयकार करा मोठ्यानं. बोला बजरंग बली की. कुणाचा आवाज येत नाही, पुढल्या जन्मी मुक्क उशिला बर का. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. मारी भरली आणि परत कब्जा मजबूत केलेला आहे. आठ पंच नाही, बीच में आई, बीच में आई. आणि.